नमस्कार मंडळी, Devanvika vlogs आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत एका सुंदर अशा शेतात जिथे महादेवांचं मंदिर आहे. सर्वात आधी मी गेल्यावर बाप्पासाठी फुलं तोडले, बाप्पाचं दर्शन घेतलं, पूजा केली. त्यानंतर मग आम्ही शेत फिरायला गेलो.
अशा वीस पंचवीस अशा थवा थवा येत त्यात ना.
हो का?
हा, इथं अशी भले भले ते
संध्याकाळी येतात का मोर?
आता येतील पाच वाजेच्या पुढं यांचं आगमनच होतं इथं.
हो का? आम्हाला बघायचे मोर, आम्हाला बघायचे मोर.
हं? आता येतील थोड्या वेळात येतील.
ए कंचन, ते समोर एवढे झाड दिसतात ना, हे सर्व आवळे आहेत बर का.
हा. हो का? आवळे?
हा, हा आवळ्याचा बाग आहे.
आजी जवळ देऊन बर का.
कोणता आवळ्याचा बाग आहे? इकडे दे.
हा हा समोरचा.
कुठे? इकडे?
हा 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 दिसतो ना,
अगं ही ही लाईन दिसते ना,
हा हा हा
हा सर्व आवळा आहे.
हा हा.
पुढे जाय, पुढे जाय, जागे पुढे.
आम्ही फुलं तोडलेली बाप्पाला वाहण्यासाठी. चला. ओम नमः शिवाय. सोलापूर श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वरम परळी वैजनाथ च डाकिनी भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणसी तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे. चला, छान मस्त बाप्पाचं दर्शन झालं, शांततेत एकदम मस्त. आणि हे जे समोर दिसतं ना, हे सर्व सर्व आवळ्याचे झाड आहेत. आणि पण आम्ही खाली नाही जाणार, तिथं ना मोर येतात आणि ना आम्हाला मोर पण बघायचे. आणि मी असं ऐकलेलं की इथे रात्री ना वाघ पण येतात. चलो, तर मी ना फूल पण लावून घेतलं, देविकाने पण लावलेलं. ए चल ना लवकर चल.
इकडे माझं उलट नाव आहे बघा, वेदिका.
हाय, हॅलो.
इकडे माझं उलट नाव आहे वेदिका.
चल लवकर, ऊन येत एकदम. फोटो सेशन तुझंच म्हणते मी.
ते बिचारे पाहिलं का दूर घेऊन गेले.
हा ना, दाखवायला. हे मला ते आवळ्याचं झाड बघायचं होतं, पण जवळून तिकडे नाही जायला लावलं आपल्याला.
मोर आले भाऊ.
कुठे मोर आले?
मोर आली.
झाडाकडे का झालं नाही लावलं?
ते काय त्यांनी पाणी टाकलेलं आहे वाटतं.
हा, मग ते मोटर बिटर.
त्या बाबांना विचारून ते ते
एवढी कैरी बघू बघू दे ना मला, दाखव ना.
काय नाही, काय कोणी रागवत नाही. नाही कलमी कैरी भेटत ती.
कुकू दीदी दोन कुकू दीदी.
रुद्रने कैरी तोडून आणली. किती मोठी कैरी,
हापूस आंब्याची करी हापूस.
हापूस आंब्याची.
ओय मम्मी, तुला माहिती आहे का इथं मोर येतो?
हा बोल मोर.
आम्ही आता आवाज ऐकला मम्मी.
वाव, शेप पाहिला किती छान आहे त्याचा. हो, हे घे ठेव.
हो मम्मी, आणि आम्ही आता मोर बघितला आणि आवाज ऐकला.
बघितला?
शेर पण येतो.
बापरे, इथं वाघ येतो आणि काका म्हणताय काहीच नाही करत म्हणे तो.
तो त्याचा त्याचा निघून जातो. आम्ही रात्री पाणी भरतो ना,
आम्ही आता मोराचा आवाज ऐकला.
हा.
आमच्या जवळून निघून जायचं.
ऐकला ना रुद्र? आणि मोर पण बघितलं.
हो, मग तुम्हाला भीती नाही वाटत का पण?
नाही नाही, आम्ही ते क- कधीचा येतो इथं, कायम असतो.
मी किती मोठी
हो का?
हा, तो एका रात्रीमध्ये जवळजवळ बाराशे वाटिपतो.
बापरे.
कितीतरी किलोमीटर फिरून परत पहाटेला बरोबर आको त्याच्या ठिकाणी येतो रात्री.
हो का?
त्यांनी पण कायमचं पाण्यात ना का असं bonding.
शिकार करून मग तो बरोबर.
हा, बापरे, वाघाशी पण bonding होऊन जाते.
आमच्या जवळजवळ अकरा कुत्रे त्याने उचलले
अरे
हो, पण माणसांना काही नाही करत ना?
इथले. नाही, माणसांना आजूपर्यंत काही कोणालाच नाही.
हो का बाई.
तुझं घडी घडी खाली नको पाडू, खराब होऊन जाईल कैरी.
आणि मोर का बरं नाही आले हो?
मोर नाही आले अजून.
आम्ही आता एक
इथं खूप
नाही ना,
छोटा मोर बघितला.
मोर येतात आणि काय दिवाळीच्या पिरियड मध्ये त्यांचे पंख गळतात तिथे, पीस गळतात, मग ते वेचून ठेवतात तिथे.
येतात ते भरपूर येतात इथं. मका राहतो ना तेव्हा आम्हाला उडवावे लागतात ते. मला तर असं फिरवावं लागतं, नाही तर कंचा एक एक कणीस जर
अरे बाबा,
मी पाहिलं किती मोठी तोडली.
घेतलं की पुरं कणीस बत्ता करून जातात.
मी दोन
अरे बाबा, हो.
मोर का?
हा
मी तुम्ही दोन
ओय ते याचे पान आहे का सोन्याचे ते आपल्याचे?
बापरे.
हा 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 हे ते झाड आहे.
आपट्याचं पान आहे ते. हे आपट्याचं पान ते आपण
वा,
हे आपल्या द दसऱ्याच्या टायमाला
केव्हा दसऱ्याच्या दिवशी वाटतो ते.
दसरा शो
तुटल्या.
हे भगवान.
अरे बाबा,
कालच नेले आम्ही पोतली
विकायला.
काल हवा खूप होती, हवेमुळे ना आंब्याचं झाड पण पडलं त्यांचं.
विकायला नाही, घरी नेला. विकले नाही जाणार, कच्चे आहेत ना अजून,
हा हा.
आणि आता आम्ही चाललोय आवळ्याचं झाड बघायला.
पकावट चांगल्या झाल्या नाही अजून.
आणि तिकडे येता मोर.
आणि असं कधी कोणी आलं तर तुम्ही विकायला देता का त्यांना का नाही?
काका, आपल्याकडे किती आवळे आहे?
नाही, तसं काही कोणी घेत नाही.
चप्पल घालून ये ना.
का हो काका, आवळ्याचे झाड किती
नाही. हा
मुलगी ती आपल्या
एकूण?
हे काय, हे सर्व आवळ्याचा बाग आहे हा.
तोंडी मी मागून
आणि तिकडं पण त्या डोंगराकडं आवळ्याचाच बाग आहे.
रुद्र
नाही, तू चप्पल कुठे बांधेल असते सांग.
तर हे सगळं कारखान्याचं ऊसाच्या मळीचं पाणी खत म्हणून टाकलेलं आहे.
गाडीमध्ये. मग त्याचे जवळजवळ चार टँकर चालू होते आमच्या या शेतामध्ये.
तू तू पण इकडे मग
रुद्र, मला चप्पल दे.
आणि हे खत कशासाठी, कोणत्या पिकांसाठी?
हे आपल्याला मका पिकासाठी. हे बघा, हे सर्व मळीच भरलेली.
मक्यासाठी. हम्म, हे मक्यासाठी टाकलेलं आहे ते ऊसाच्या मळीचं पाणी.
हम्म. मकाचं पीक चांगलं चांगलं येतं.
मळीचा वास येतोय पूर्ण.
आता आम्ही दोन वर्षापूर्वी टाकलेलं होतं ना, अं, या वर्षी टाकलं.
हा हा. हे किती दिवस झाले टाकून?
याला तरी बरेच दिवस झाले, तरी एक महिना होत आला.
एक महिना?
ठीक आहे. हॅपी दसरा
हा,
बापरे, तरी त्याचा वास जात नाही.
वास जात नाही.
दीदी, हॅपी दसरा,
<laughs> वरून हे पा वरून पाणी पडलं ना त्याच्यावर.
Thank you.
मग जास्तीच घाण येतो.
हॅपी दसरा तुम्हाला.
बिना बिना सीझनचा दसरा आहे का हा?
जो दीदी,
<laughs>
हम्म.
इकडं माझ्याकडे पाय ना.
मस्त दशमा डबा बिबा बांधून जायचं.
हॅपी दसरा.
हा
हा ना, एखा दिवशी जाऊ दे, होऊन गेलं
देव दीदी, रुद्र मला.
का हो, किती जवळच्या
तर होऊन गेलं.
हे
जवळ आहे. ए खाली आवळे पडले.
आवळ्याचे झाड, आवळे आलेले त्याला. आणि तिकडे ना एक आवळ्याचं झाड पडून गेलं.
हा, ते त्या दिवशी प- परवा पाऊस आला ना, वारा आला त्या दिवशी.
काल पडलं ना ते, वारा आला होता त्या दिवशी ना. हे बघा, हे सर्व आवळे.
मळीचं पाणी टाकलेलं आहे, ते मक्के लावता तोपर्यंत जिरून जाईल ना?
आता हे न- आता हे जिरून जाईल, नागरला जाईल.
हो का?
हे ओलं आहे म्हणून नागरला नाही त्यानं.
हम्म हम्म हम्म.
ते ट्रॅक्टरला शिटे पडायचे ना सर्व, त्याच्यानं तो म्हणे थोडं ओळू द्या.
हम्म हम्म हम्म. हा हा. तुमचा तो असा आवाज ऐकून ना ते मोर पळून जातील, येणारच नाही, आपल्याला दिसणार नाही बरं का मग.
अगं, तो आवाज ऐकून उलट इथं येईल.
नाही येणार ते. बघितलं किती कैऱ्या लागल्या, किती छोटा आहे आणि बहार किती आहे त्याला, खूप जास्ती बहार आहे.
हो, खूप जास्ती, एकदम जास्ती.
आता हे टेकू लावावे लागले मला तोडून.
मामीला बसून दे मग त्या झाडावर.
फोटो नेऊन ते खाली. काही नाही, काही नाही.
बहार आलेलं आहे बघा. मला सगळ्यात जास्त तर या याच याला जास्त बहार आहे.
हा ना, मग अहो डायरेक्ट खाली पायाजवळ जमिनीजवळ
हो, आणि त्यांनी इथं हे ह्या लाकडाचं ना सपोर्ट दिलेलं आहे, बहार जास्ती झाला म्हणून. आणि मध्ये पण मी तर म्हणते पानं कमी न कैऱ्याच जास्ती का हो काका?
हा ना, तर अजून बऱ्याचशा गळाल्या.
हे बघा बार. हो ना.
हे हे सुद्धा तुटला असत.
हम्म.
मी रोज रोज दोन दोन टेकू तोडून लावून राहिलो. आज बी दोन लावले, त्या तोडून इथं लावावे लागतील.
हा हा. ऍक्च्युली हे झाड छोटं नाहीये, मोठं आहे. हे बघा असं इथून आहे, हे हे इथून आहे.
ते पाहिले का तुम्ही?
जु जुना आंबा आहे ना काका हा खूप? हा आंबा जुना आहे ना आपला?
नाही नाही, आज ते लावलेले होते दोन पाच वर्षाचे रोप ते.
हो का?
हा, तो कानी कानी झाला तरी तो उठला.
पाच वर्षाचं रोप आहे तरी पाहिलं का? हो ना, एवढा डायरेक्ट इकडं.
असा उभा होता, हव्याना पडून परत तो असा झाला बघ.
हा हा. हो ना, तिरपा क्रॉस होऊन गेला पण तरी पण तो ग्रो झाला.
हा, पण त्याला पाणी पाणी मिळत होत ना तिथं, पाणी मिळत असल्यामुळे तो लागला.
आणि हा मग याच्या फांद्या अशा पसरलेल्या आणि हे जे आहे ना हे सर्व त्यांनी सपोर्ट दिलेले इथे इकडे.
आई कांदा
हम्म. कांदा कुठे मिळाला तुला आता? चल
तिकडे खाली पडला.
बघ, हे जे आहे ना हे गुंजाचं झाड आहे आणि इथे शेंगांमध्ये हे
येतो आम्ही पुढच्या, आमचा अजून दो- अं, दिदी आठ एक दिवस आम्ही डबे वगैरे बांधून येणार जेवायला. चालेल ना?
मग इथं मस्त आरामशीर पाहिजे.
गुंज आहे. हे बघा, दिसतंय की नाही काय माहिती. हा
हे पाय इकडे.
मिळालं का
हा मिळालं.
हे बघ रे.
हे गुंज?
ये दिन दिखलाया.
जैसे बिरहा की रुत मैंने काटी, मेरी भीगी भीगी सी।
तर आता अ, रात्रीचे आठ वाजले, आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही जातोय आता घरी. आणि इथून आम्ही रात्री अ, निघणार आहेत आमच्या ट्रिपसाठी. आणि ते आम्ही कुठे जाणार आहे तर अ, ते डेस्टिनेशनवर पोहोचल्यावरच तुम्हाला आम्ही दाखवून देऊ अ, किंवा मग नेक्स्ट व्लॉगमध्ये रिव्हील करू. तर अ, आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.